नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही आपलं चॅनल कोणी पाहत नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण छोट्या मुलांसाठीच करणार आहोत. म्हणजे अक्षरशः मला वाटते एक वर्षापासून किमान एक दहा वर्षाची होईपर्यंत तरी का असेना, मुलं ही खूप चंचल स्वभावाची असतात. तर या चंचल मुलांचा सांभाळ करताना काय करायला हवं, कोणत्या गोष्टी सांभाळायला हव्यात, ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर ऐकणार ना हा व्हिडिओ? तर चला तर मग सुरुवात करूया ह्या चंचल मुलांचा सांभाळ करतानाचा व्हिडिओ. अनेक मुलांना, विशेषतः पाच वर्षाखालच्या काही मुलांना फार काळ एका ठिकाणी राहता येत नाही. म्हणजे कुठलंही लहान मूल एका ठिकाणी स्थिर राहतच नाही किंवा बसतही नाही. त्यामुळे या मुलांचे पालक, आई वडील सदैव टेन्शनमध्ये असतात की याला बाहेर न्यायचं कसं, कुठे जायचं, कसं जायचं, ह्याच्यासोबत वेळ कसा घालवायचा, तेच काही कळत नाही. म्हणजे स्थिर बसण्याची क्षमता ही एखाद्या गोष्टीकडे लक्ष देण्याच्या क्षमतेचं निर्देशक मानली जाते. जर लक्ष देता येत नसेल तर वर्गात काय शिकवलं जातं आहे किंवा कोणी येऊन काय समजावून सांगतं ते देखील काही कळत नाही. खरं तर अशा अस्थिर चंचल मुलांच्या पालकांनी थोडंसं सतर्क राहून योग्य वेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. अनेकदा असं दिसून येतं की अशा मुलांना खोडसाळ किंवा बेजबाबदार असं लेबल देखील लावलं जातं आणि त्यांच्यावर उपचार केले जात नाहीत. त्यामुळे ही मुलं अभ्यासात मागे राहतात. त्यानंतर मोठी झाल्यानंतर एकमेक मित्रमैत्रिणीशी जुळवून घेण्यात देखील त्यांना समस्या येतात. इत त्याचबरोबर त्रासाचं, अडचणीच्या वेळी जर निदान झालं तर पालकांना या मुलांशी कसं वागायचं हे समजू शकतं. त्याचा पालकांना अर्थातच या मुलांना देखील उपयोग होऊ शकतो. अतिचंचल असणाऱ्या मुलांना सांभाळताना आईवडिलांनी नेमकं काय केलं पाहिजे याबद्दलचे थोडकेसे मुद्दे आज मी इथं तुम्हा सर्वांना सांगणार आहे. तर पहिला मुद्दा असा आहे की शांत राहण्यासाठी आणि खरी शाळेत मुलांनी नीट लक्ष द्यावं यासाठी त्याला मदत करणं खूप गरजेचं आहे. त्या मुलांना शिक्षा देऊ नका. मूल मुद्दाम चुकीचं काही वागत नाही हे कायम आठवणीत घ्या. मुलांना ओरडू नका, मारू नका. असं करण्यामुळं मुलांचं वर्तन अधिकच बिघडू शकतं. योग्य वर्तन केल्यानंतर मुलाचं कौतुक करा. एकाच वेळी मुलाला खूप साऱ्या सूचना देऊ नका. तुमची त्याच्याकडून नेमकी काय अपेक्षा आहे हे त्याला समजणं खूप अवघड जाईल. एक काम पूर्ण झाल्यानंतर नीट केल्याबद्दल मुलाला शाबासकी द्या आणि मगच नंतर दुसरं काम करायला सांगा. मुलांचं लक्ष कमीत कमी विचलित होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. एकाच वेळी एकच खेळणं त्याला किंवा तिला खेळायला देणं खूप गरजेचं आहे. मुलाच्या किंवा मुलीच्या कर्तृत्वाची नोंद ठेवणारी एक कौतुक फाईल घरात तयार करणं देखील खूप गरजेचं आहे. त्यामध्ये त्याचा किंवा तिची बक्षिसं, प्रशस्तीपत्र आणि त्याच्या क्षमतांची आठवण करून देणारी स्मृतिचिन्ह लावून ठेवणं देखील खूप गरजेचं असतं.
मुलाने किंवा मुलीने कसं वागायला हवं, त्याच्याबाबत किंवा तिच्याबाबत त्याच्याशी स्पष्ट आणि नेमकेपणाने कसं बोलायचं हे देखील ठरवणं खूप गरजेचं आहे. नुसतंच आता शहाण्यासारखं वाग हं असं न म्हणता टेबलावरून उठण्यापूर्वी तुझं जेवण नक्की संपव हं इतक्या स्पष्ट सूचना द्या. व्यायाम करण्यासाठी किंवा एखादा खेळ खेळण्यासाठी मुलाला प्रोत्साहन द्या. त्यातून जादा ऊर्जेचा चांगला विनियोग करता येईल. बाजारात, गर्दीच्या ठिकाणी किंवा एखाद्या समारंभामध्ये मुलाला जर घेऊन गेलात तर मुलाच्या किंवा मुलीच्या वागण्यामुळे तुम्हाला मध्यातून परत याऊ या यावं लागू शकतं. यासाठी मनाची तयारी ठेवा. अर्थातच काय, जर आपण एखाद्या ठिकाणी फिरायला जाणार असेल किंवा एखाद्या पाहुण्यांच्या घरी जाणार असेल तर अचानक काय होतं की मुलांना वॉमिटिंग होतं किंवा त्यांचं अचानक मूड चेंज होतो आणि अशा वेळेला काय होतं की त्या लहान मुलाच्या इच्छेखातर आपल्याला तिथून अर्ध्यातूनच परत यावं लागतं. तर अशा वेळी आपल्याला मेंटली स्टेबल राहता आलं पाहिजे की बाबा हां, आपल्यासोबत आपलं बाळ आहे, सो आपल्याला काही वेळेला आपल्या इच्छा पूर्णच ठेवावी लागतील, हे प्रत्येक आईवडिलांनी ध्यानात ठेवायला हवं. आपल्या चंचल मुलासाठी नियमित वेळापत्रक ठरवणं आणि ते भिंतीवर व्यवस्थित लावणं म्हणजेच ते सदैव नजरेसमोर राहील. मुलाला काय वाटतंय, तो काय किंवा ती काय विचार करते हे काळजीपूर्वक ऐका. तुमच्या वागण्यातून मुलाला दाखवून द्या की तू काय म्हणतोस हे तुम्हाला समजतंय. एक पालक या नात्यानं आपण आपल्या मुलाच्या संदर्भात स्वतः प्रशिक्षण घेतलं, समंजस झालो, योग्य पद्धतीने मुलांशी वागलो तर निश्चितच चांगला परिणाम होऊ शकतो. हे मनाशी प्रत्येक पालकानं पक्कं करणं खूप गरजेचं असतं. म्हणजेच काय, तर चंचल मुले काही जन्मताच चंचल नसतात, तर आपण त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवतो, त्याला हवं ते हवं त्या ठिकाणी हवे त्या वेळेला देतो. त्याच्यामुळं कसं आहे, मुलं जास्त हट्टी होतात आणि स्वतःचंच खरं करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा मुलांना त्याच्या परिस्थितीची जाणीव करून द्या. तो कसा आहे, कुठे चुकतो किंवा त्यानं कुठं बरोबर वागायला हवं, त्याचं इतरांशी असलेले नातेसंबंध कसे आहेत हे त्याला समजून सांगणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं पालकांनी अशा चंचल मुलांकडं विशेषतः लक्ष देणं खूप गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.